जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात व तालुक्यात महसूल सप्ताह व ग्राम संवाद अभियान अंतर्गत मौजे आराळे मंडळ भाग रनाळे येथे 7 ऑगस्ट रोजी शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित हे होते. कार्यक्रमास विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, तहसीलदार प्रदीप पवार, नायब तहसीलदार मदन कावळे, संजय गांधी विभाग मंडळ अधिकारी श्रीमती कविता पचलुरे, गटविकास अधिकारी एके बिऱ्हाडे, मंडळ कृषी अधिकारी कुणाल ठाकूर, सार्वजनिक बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंता प्रणव पाटील, आरोग्य विभागाचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाफर तडवी, उपस्थित महसूल व कृषी विभाग कर्मचारी तलाठी गौरव जाधव रनाळे, सुरेश मराठे घोटाणे, श्रीमती रुपाली डोंगरदिवे भादवड, श्रीमती अनिता साबळे मांजरे, श्रीमती सपना चित्ते कोपर्ली, श्रीमती पल्लवी कुलकर्णी बह्याने, कृषी सहाय्यक प्रवीण शिंदे आराळे, सचिन दराडे मांजरे, अविनाश पिंपळे कोपर्ली आदी उपस्थित होते. शिबिरात करण्यात आलेल्या सेवा व लाभांचे तपशील: उत्पन्न दाखले 47, मृत्यू दाखले 17, ग्रामपंचायत रहिवासी दाखले 32, डोमिसाईल सर्टिफिकेट 14, जात प्रमाणपत्र 7, 7/12 उतारे 87, फेरफार नोंदी 40, 8 उतारे 56, विशेष सहाय्य योजनेसाठी DBT न झालेल्या लाभार्थ्यांच्या घरी भेटी देऊन आधार प्रमाणीकरण 7, नवीन अर्ज स्वीकारणे 5. ग्रामसंवाद. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी गावातील नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व तत्काळ मार्गदर्शन केले. उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा व तहसीलदार प्रदीप पवार यांनी देखील ग्रामस्थांच्या अडचणी समजून घेत त्या सोडविण्याबाबत सूचना दिल्या. विभागीय माहिती सत्र. महसूल विभागाच्या विविध योजनांची माहिती तलाठी जी. व्ही. जाधव यांनी दिली. कृषी योजनांची सविस्तर माहिती उपकृषी अधिकारी करणसिंग गिरासे यांनी दिली. आरोग्य विभागाच्या योजना तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाफर तडवी यांनी समजावून सांगितल्या. पंचायत समितीच्या विकास योजना गटविकास अधिकारी एके बिऱ्हाडे यांनी सादर केल्या. या उपक्रमामुळे गावकऱ्यांना विविध शासकीय सेवा एका ठिकाणी व एका दिवसात मिळाल्या असून नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.